हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत ढोबळी मिरची, जी आपण आज त्या ढोबळ्या मिरचीचे भजे बनवणार आहोत स्टफ करून. त्यासाठी मी एक पाव ढोबळी मिरची घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मध्ये चीर मारून मी त्यातल्या सगळ्या बिया आणि डंटल काढून घेतलेलं आहे. आपण बघू शकता ह्या सगळ्या पोकळ आहेत. आता ह्या मी पोकळ कशा केलेल्या आहेत, याच्यातलं सगळं आतमधलं बाहेर कसं काढलं आहे ते मी एक तुम्हाला मिरची करून दाखवते. त्यासाठी आपण या मिरचीला इथून मध्ये एक अशी चीर देऊया आणि असं थोडं पोकळ करून घेऊया आणि हे डंठल असं आपण काढून घेऊया. आणि ही जी आपली बटाटे छिलणी असते ना, ते आतमध्ये असं टाकून आपण याला असं पोकळ करून घेऊया आणि याच्यातल्या अशा सगळ्या आपण बिया काढून घेऊया. म्हणजे ही आता आपली मिरची अशी पोकळ झालेली आहे, आपण असं बघू शकता आहे. अशाच मी सगळ्या मिरच्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करूया, याच्यात फिलिंग भरण्यासाठी, मिरचीमध्ये फिलिंग भरण्यासाठी आपण एक फिलिंग तयार करून घेऊया बटाट्याची. त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि त्या 2 बटाट्यांना मी बॉईल करून घेतलेलं आहे, त्याची साल पण काढून घेतलेली आहे. आता आपण याला किसून घेऊया. आपण याला असं आता छान असं किसून घेऊया बटाट्याला, म्हणजे आपल्याला एक जीव असं मिळेल. आपण हे असे स्टफ केलेली मिरची आणि त्याचे भजे आपण कधी खाल्ले नसतील, एवढे सुंदर आणि टेस्टी बनतात हे. आपण हे असे दोन्हीही बटाटे याला छान आपण किसून घेऊया. हे बघा, बघता बघता आणि बोलता बोलता 30-40 सेकंदामध्ये हे आपले असे किसून झालेली आहे. हे बघू शकताय आपण, किसून झालेली आहे. मी थोडीशी सोप, अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच ओवा मी याच्या पॅनमध्ये छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून झालेलं आहे आपलं. आता आपण पोळपाट बेलण्यावर आपण याला क्रश करूया थोडंसं. आणि या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तोवर आपलं तेल असं छान गरम होऊन राहील, तोपर्यंत आपण याला क्रश करून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे. मी पॅनमध्ये 1 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा टाकून घेऊया. आणि आपण याला थोडंसं फिरवून घेऊया.
मी एक मीडियम साईजचा कांदा, या साईजचा कांदा मी कापून घेतला आहे आणि तो टाकला आहे. आणि आपली ढोबळी मिरची पण तिखट असल्यामुळे मी फक्त एकच हिरवी मिरची कापून टाकत आहे, कारण फक्त आतमधल्या फिलिंगसाठी. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊया आणि याला छान आपण असं फिरवून घेऊया. आपले कांदे थोडेसे गुलाबी झाले की मग आपण बाकीचे मसाले टाकूया. आपले कांदे आपण बघू शकता आता गुलाबी झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे आपण ओवा आणि सोप जी क्रश करून घेतली होती ती टाकून घेऊया आणि थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. याला फिरवून घेऊया. याच्या चवीनुसार आपण याच्यामध्ये तिखट मीठ आणि हळद टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, हळद आणि थोडंसं चिमूटभर मी तिखट टाकत आहे, जास्त नाही. आणि जिंजर गार्लिक पेस्ट टाकून घेत आहे. याला आपण छान फिरवून घेऊया. याला तेल फार कमी लागतं फिलिंगला, कारण आपण याला नंतर फ्राय करून घेणार आहोत, त्याच्यामुळे याच्यात तेलाचा काही जास्त संबंध येत नाही. याच्यामध्ये आता आपण बटाटे जे किसून घेतले होते ते बटाटे टाकून घेऊया. चटणी करायलाही खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे. बटाट्याचं फिलिंग म्हटलं की त्याच्यामध्ये चाट मसाला आला, कारण चाट मसाल्याशिवाय कुठल्याच याला चव येत नाही. आपण थोडा अर्धा चम्मच आपण चाट मसाला टाकूया आणि अर्धा चम्मच धना जिरा पावडर टाकूया आणि याला छान मिक्स करून घेऊया आणि याला एक वाफ काढूया आणि थंडगार करून घेऊया. नंतर हे थंड झालं की मग आपण मिरचीमध्ये हे फिलिंग स्टफ करूया. मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद टाकते आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि त्याला मिक्स करून घेऊया. खूप असं घट्टही नको आणि खूप असं पातळही नको, आपण असं मीडियम साईजचं असं आपण भिजवून घेऊया याला छान. मी थोडं पाणी टाकून आणखी असं याला हे बघा असं करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला थोडा वेळ रेस्ट करू देऊया. आपलं फिलिंग आता गार झालेलं आहे. आपण ह्या मिरच्यांमध्ये असं भरून घेऊया, आतमध्ये स्टफ करून घेऊया. असं पूर्ण आतमध्ये असं छान मस्त भरून घेऊया. आणि आपण इकडे तेल पण गरम करायला ठेवूया.
दुसरी पण एक मी तुम्हाला भरून दाखवते. असं आतमध्ये मस्त असं फिट्ट भरून घेऊया. असं मी बाकीच्या भरून घेते. आता आपण चिमूटभर सोडा टाकून घेऊया आणि याला असं छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याला मिरच्याला याच्यात बुडवू. आपले हे एवढे सगळे मिरचे असे मस्त तयार झालेले आहेत स्टफिंग भरून. आता आपण याला असं याच्यात डीप करूया, असं कोट करूया छान आणि याला तळून घेऊया. अशी मिरची बुडवायची, त्याला कोट करायचं छान आणि अशी मिरची तळून घ्यायची. आणि दुसऱ्या हाताने आपली पहिलीवाली मिरची आपण अशी फिरवून घ्यायची. आपण बघू शकता आहे की आपली मिरची कशी मस्त अशी फुगलेली आहे. तिला पण आपण असं उलट पलट करूया, मंद आचेवर असं गोल्डन ब्राऊन करूया आणि आपली मिरची एकदम खाण्यासाठी रेडी. मी परत तुम्हाला दोन मिरच्या करून दाखवते. मी हे काढून घेतलेले आहे, बघू शकताय आपण. असे गोल्डन ब्राऊन झाले की आपण काढून घेऊया आणि प्लेटमध्ये ठेवूया. बाकीचे पण आपण करून घेऊया असेच. आपले मिरची भजे एकदम खायसाठी रेडी झालेले आहे. टेस्टी टेस्टी मस्त असे. मग असा पाऊस पडत राहतो धोधो आणि आपण मिरची भजे मस्त त्याच्यासोबत शेजवान चटणी आणि चाय, आहा हा क्या बात आहे. अशा प्रकारे आपली मिरची भजी रेडी झालेली आहे. आता आपल्याला माझे हजबंड, माझे मिस्टर ते तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहेत.